छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार इतका सुंदर भरवला आहे, संपूर्ण अष्टप्रधान तुम्हाला इथे पाहायला मिळतं. आणि मित्रांनो, चोवीस मार्च सोळाशे सत्याहत्तरला महाराज श्रीशैलमच्या मंदिरात महाराजांनी भेट दिली, त्याचं एक चित्रण केलं आहे. काल पण आपण येताना हा व्ह्यू पाहिला, पण इथून आहे ना प्रॉपर व्ह्यू दिसतो. रोडवरून त्या दिवशी पाहिला होता.
अनबिलिव्हेबल.
हे कृष्णा नदीचं पात्र एवढं सुंदर वाटतंय ना, वाव. आणि मला वाटतं तोच ऑक्टोपस व्ह्यू पॉईंट असावा. कृष्णाच्या पाण्याने सगळे पवित्र झाले. आणि आली स्पेशल चिकन बिर्याणी हैदराबादी. येस. आणि खाल्ल्यानंतर फालुदा तर पाहिजे. क्या बात है. लुक, वाव. रात्रीचं या इमारतीचं सौंदर्य ना आणखीन खुलून दिसतंय. चला, आणि आता फुल शॉपिंग पॅराडाईज आहे नूतनसाठी आणि मम्मासाठी. The famous Lad Bazaar. Good morning from Srisailam, Andhra Pradesh. Welcome back to another vlog. मित्रांनो, एक्सप्लोर करतोय हैदराबाद, तेलंगणा आणि आता आलोय आंध्र प्रदेशमध्ये. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण srisailam, जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर आहे, त्या मंदिरात दर्शन घेतलं आणि परिसर फिरलो, srisailam डॅम पाहिला. आज रिटर्न जर्नी आपली श्रीशैलमवरून पुन्हा हैदराबाद. पण त्याआधी जाता जाता इथे पाताळगंगा म्हणून रोपवे आहे, एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे ते सुद्धा कृष्णा नदीच्या तीरावर, ते आपल्याला पाहायचं आहे. पण त्याआधी आपला ब्रेकफास्ट आलाय, कॉम्प्लिमेंटरी आहे. इथे आपण राहिलोय. हे जे मगाशी तुम्ही पाहिलं हे आहे andhra pradesh टुरिझमचंच हॉटेल आहे. सध्या इथे त्यांचं हे बघा रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बरंचसं काय म्हणता येईल सगळा राडारोडा पडला आहे. आणि रेस्टॉरंट पण त्यांचं इथे आता सध्या नाही आहे, पण पॅकेजमध्ये त्यांनी कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आपल्याला अवेलेबल करून दिला आहे. चला, कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आहे. काय काय आलं मम्मा?
इडली, मेदूवडा, उपमा.
वाव, दोन इडल्या, एक मेदूवडा, उपमा, सांबार, चटणी आणि एक ड्राय चटणी. छान. त्यामुळे आम्ही आता रूममध्येच ब्रेकफास्ट करून घेतो.
चला, रेडी झालोय आम्ही. हे आपल्या रिसॉर्टच्या बाहेरच गाडी पार्क आहे, सगळं लोडिंग चालू आहे. हा चलो, रोपवेसाठी आलो आपण इकडे. बोटिंग पण आहे, पण काय आता हे जे अक्कम्मा देवी केव्ज आहेत ना, ते आता सध्या पावसामुळे बोटिंग बंद आहे. आपण फक्त रोपवेचंच तिकीट इथे घेऊया. वाव, हे कृष्णा नदीचं पात्र एवढं सुंदर वाटतंय ना, वाव. आणि मला वाटतं तोच ऑक्टोपस व्ह्यू पॉईंट असावा. आणि समोर srisailam डॅम जे आपण काल पाहिलं, आणि यावरची रोपवेची कल्पनाच भन्नाट आहे.
ఏముండదు, చిన్నపిల్లలు ఎలా కూర్చున్నారు
सो रेडी, हा back to back ropeway. Raigad ropeway नंतर लगेच महिन्याभरात दुसरा रोपवे. वाव, पण हा यार हा जाम टेन्स आहे. ओ गॉड. रिटर्न जर्नी छान एक्सपिरियन्स ना.
खरंच सुंदर.
वाव, चलो चला, रोपवे आल्यानंतर खाली जाता येतं आपल्याला. ॲक्च्युली बोटिंग बंद होती पावसामुळे, पण आता दोन दिवस आम्ही आल्यापासून पाऊस नाही आहे, त्यामुळे बोटिंग चालू आहे. मग चला बोटिंगचं तिकीट घेऊन टाकू. बोटिंगची पण ऐंशी रुपयेच तिकीट आहे, सेम रोपवे. म्हणजे हा फंडा भारी आहे.
हो.
रोपवेने खाली यायचं, कृष्णाच्या पात्रात बोटिंग करायची, तुम्हाला स्नान करायचं तर स्नान पण करू शकता, कारण पाताळगंगा म्हणतात त्याला.
हो. हं, हं.
मल्लिकार्जुन घाट आहे हा. आणि बोटिंग करून रिटर्न. हो, बोट्स रेडी आहेत. Safety first. चला, सगळे रेडी आहेत लाईफ जॅकेट घालून. रेडी. जय.
जय. हे बघा, एका बाजूला आपण जिथून आलोय तेलंगणा आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे andhra pradesh आणि मधोमध कृष्णा नदीमध्ये आम्ही सगळे आहे. क्या बात. वीस मिनिटाची जर्नी आहे ना, फुल पैसा वसूल आहे. हा आहे मल्लिकार्जुन घाट आणि इथे कृष्णाच्या पात्रेला पात्राला म्हणतात पाताळगंगा. भाविक इथे येतात, आंघोळ करतात आणि मग दर्शनाला जातात. कृष्णाच्या पाण्याने सगळे पवित्र झाले. आता बॅक टू रोपवे. रोपवे आणि बोटिंगला जाऊन आलोय आणि आता जाणार आहोत मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये. होय, सोळाशे सत्याहत्तरला दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये शिवरायांनी श्रीशैलमच्या मल्लिकार्जुनाला भेट दिली होती. त्याची आठवण म्हणून हे मंदिर आहे आणि स्मारकही आहे. चला पाहूया. आणि समोर मित्रांनो श्रीशैलमच्या मल्लिकार्जुन स्वामी मंदिराचा कळस दिसतोय बघा. कारण आहे ना रात्री तुम्हाला दाखवता आलं नव्हतं. आलोय मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंदिर, srisailam, andhra pradesh. मंदिराच्या प्रवेशद्वारालाच हे दोन सुंदर बुरुज आहेत बघा, थोडे छान वाटतात ना. एंट्री आहे दहा रुपये आणि हे सुंदर मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वाह, क्या बात है. छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार इतका सुंदर भरवलाय, संपूर्ण अष्टप्रधान तुम्हाला इथे पाहायला मिळतं. शिवरायांच्या आयुष्यातील सगळे प्रसंग इथे सुंदर चितारलेत बघा. जिजाऊ मातांनी शिवनेरीला जाणं, बाल शिवाजीचा जन्म, स्वराज्याची शपथ रायरेश्वराची, मा जिजाऊ साहेबांची शिकवण, स्वराज्याचं तोरण, आरमाराची महाराजांनी केलेली स्थापना आणि मग सगळ्यात मोठा धमाका म्हणजे अफजल खानाचा वध.
वीर बाजीप्रभू देशपांडेंचा घोडखिंडीतला पराक्रम असो वा शाहिस्तेखानाची लाल महालात घातलेली बोटं असो की आग्र्यावरून पेटाऱ्यातून केलेली सुटका. गड आला पण सिंह गेला, सिंहासारखे तानाजी मालुसरे. आणि अखेरीस तो राज्याभिषेकाचा दिवस. आणि ही शिवरायांची दक्षिण दिग्विजय मोहीम, गोवळकोंड्याची भेट, कोंपलवरचा हल्ला, गोवळकोंड्याच्या कुतुबशहाची भेट आणि येसाजी कंकांनी गाजवलेला पराक्रम. आपल्या गोवळकोंड्याच्या भेटीत शिवाजी महाराज कुतुबशहाचे प्रधान असलेले अक्कण्णा मादण्णा या मंत्र्यांच्या घरी भेटले, मादण्णाच्या घरी जेवण केलं, त्याचं सुंदर चित्रण आहे. आणि मित्रांनो, चोवीस मार्च सोळाशे सत्याहत्तरला महाराज श्रीशैलमच्या मंदिरात महाराजांनी भेट दिली, त्याचं एक चित्रण केलं आहे. श्रीशैलमच्या भेटीनंतर चार मे सोळाशे सत्याहत्तरला महाराज बालाजीला पोचले आणि तिथून मग चेन्नई आणि मग पोहोचले तंजावरच्या व्यंकोजी राजांची भेट घेऊन जिंजीला. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराज ध्यान मंदिर सुद्धा आहे. या मंदिरात भ्रमरांबा देवीसमोर ध्यानस्थ बसलेले शिवराय आपल्याला पाहायला मिळतात. असं म्हणतात आख्यायिकेनुसार की भ्रमरांबा देवीने सुद्धा महाराजांना खडक देऊन वरदान दिलं होतं. या ध्यान मंदिरात आपल्याला एका बाजूला प्रतापगड तर दुसरीकडे शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती पाहायला मिळते. समोरच मंदिर तुम्हाला दिसतंय, मल्लिकार्जुन स्वामी मंदिर. मंदिरापासून अगदी अवघ्या मला वाटते किलोमीटरपेक्षा पण पाचशे सहाशे मीटरवरच शिवरायांचं मंदिर आहे. आता इथून आपण चाललोय तीन किलोमीटर असलेलं साक्षी गणेश मंदिरामध्ये. पण मित्रांनो, कधी आलात तर आवर्जून शिवराय स्मारक आणि मंदिराला भेट द्या, कारण अगदी वॉकेबल आहे आणि मस्ट व्हिजिट आहे. साक्षी गणपती स्वामी टेम्पल. आणखीन एका प्राचीन अशा साक्षी गणेश मंदिराला भेट दिली आपण. आतून तुम्हाला दाखवता आलं नाही कारण फोटो अलाव नाही. आता वे टू हैदराबाद. इथून हैदराबाद आहे सव्वा दोनशे किलोमीटर. एक अंदाजे आपल्याला पाच तास लागतील. पुन्हा तोच कालचाच रूट आहे, पूर्ण जंगलातून जाणारा नल्लामल्ला फॉरेस्ट. मित्रांनो, आपण एक्सप्लोअर करतोय तेलंगणा, andhra pradesh आणि हैदराबाद, स्पेशली हैदराबाद. आज श्रीशैलमवरून निघालोय आणि चाललोय हैदराबादला.
हैदराबाद.
वाटेत पुन्हा एकदा श्रीशैलम डॅमला थांबलोय. डॅमचा व्ह्यू पॉइंट आहे, बघूया आपण. वाव, अमेझिंग. कंप्लीट srisailam डॅमचा व्ह्यू आणि तो पण पाणी फुल फ्लो मध्ये असताना.
काल पण आपण येताना हा व्ह्यू पाहिला, पण इथून आहे ना प्रॉपर व्ह्यू दिसतो. रोडवरून त्या दिवशी पाहिला होता.
अनबिलिव्हेबल.
क्या बात है, srisailam dam फुल फ्लो. आणि हा पाऊस नाहीये बरं का. हा त्या दिवशीप्रमाणेच srisailam डॅमचं जे पाणी आहे, कृष्णा नदीचं पाणी हे इतक्या फ्लोने वर येते ना, बघा पूर्ण रस्त्यावर पाणी आहे. क्या बात है, केवढा फ्लो आहे. खालून हे येणाऱ्या पाण्याचे फवारे आहेत, अक्षरशः काही दिसत नाहीये पुढचं. येताना मी इथे उभा राहिलेलो आणि पूर्ण भिजलेलो, त्यामुळे आता मी थांबणार नाहीये. वाव. अमराबाद टायगर रिझर्वच्या एंट्री पॉईंट जवळच सुंदर लेक आहे आणि लेकच्या अगदी समोरच एक रेस्टॉरंट आहे मृगवनी, तिथे आम्ही लंचसाठी थांबलो. हे बघा टायगर रिझर्व दिसतंय. गाडी पार्क केली आपली. चला बघूया जेवायला काय आहे. चांगलं वाटतं. एकतर फार कमी ऑप्शन आहे तिथे जेवणाचे. ॲम्बियन्स एकदम छान आहे. आम्ही मागवली एक काजू भाजी आणि फुलके, आणि मागवलं आहे आपण व्हेज फ्राईड राईस आणि भरपूर व्हेजेस आहेत. जेवण तर सुंदर होतंच, पण इथे स्टेचा पण ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला जर ऑन रूट राहायचं असेल ना, खूप छान ऑप्शन आहे.
छान आहे.
Welcome back to Dindi dam. Hyderabad राहिलंय नाईन्टी टू किलोमीटर्स.
संध्याकाळचे झालेत एक्झॅक्ट साडेसहा आणि आकाश दिसतंय बघा तुम्हाला एकदम लालसर, म्हणजे सनसेट झालाय नुकताच. थोडं ढगाळ वातावरण आहे. आणि आपण आलोय नेहरू आउटर रिंग रोड. हैदराबादमध्ये सुपर मला आवडतं रिंग रूट आहे. वन ट्वेंटीच्या स्पीडने तुम्ही जाऊ शकताय आणि चौदा किलोमीटर आपल्याला हा मिळणार आहे आणि मग आपण सिटीत जाणार आहोत. म्हणजे थर्टी फाय किलोमीटर राहिले आपलं हॉटेल आपण बुक केलंय ॲडव्हान्समध्ये आणि एक तासात आपण पोहोचू. ठीक आहे, मुंबई हायवेलाच चाललो आपण ना, मुंबईचा रूट. फॅब हॉटेल असं नाव आहे फा हॉटेलचं. चांगला रूम मिळाला आम्हाला. दोन रूम आम्ही घेतलेत आणि दोन रूम आम्हाला पडलेत around three thousand five hundred. तर सिटीमध्ये तेवढी कॉस्ट पडणारच है ना. बाजूलाच मॉम पॉचा रूम आहे, तो दाखवतो तुम्हाला. सगळं सामान अस्तव्यस्त व्हायच्या आधी. अच्छा, ओके, टॉवेल्स वगैरे घेऊन आलाय तो. अच्छा, कॉम्प्लिमेंटरी बॉटल पण दिली आहे. So good. गाडी ठेवली आम्ही आणि रिक्षाने आलोय रूमवरून.
कारण गर्दीमुळे तेच बरं पडतं.
हा, कारण एवढी गर्दी आहे इकडे आणि समोरच चार मिनार आहे. रात्रीचं एवढा भारी वाटतोय. चला, चार मिनार आणि त्याच्या बाजूलाच आहे the famous लाड बाजार. आणि हा चार मिनारचा night view, wow, amazing look, wow. रात्रीचं या इमारतीचं सौंदर्य ना आणखीन खुलून दिसतंय. चला, आणि आता फुल शॉपिंग पॅराडाईज आहे नूतनसाठी आणि मम्मासाठी. The famous Lad Bazaar.
छोट्या मुलांचं वॉच प्लस ब्रेसलेट.
Okay, छान आहे. लाड बाजार म्हणजे टोटल बांगड्यांची दुकानं. वाव,
वाटत नाही एवढे बांगड्यांची दुकानं कुठे ब- पाहिले असतील खरंच.
नाही खरोखर आहे, ग्रेट. टोटल बँगल स्टोअर आहे टोटल. हे बघा, पूर्ण आत बांगड्या बांगड्या बांगड्या.
पुन्हा आपल्या हॉटेलजवळ आलो आहे आणि हॉटेल आम्ही असं बुक केलं आहे की जवळच आहे, सगळ्यात फेमस, एकोणीसशे छत्तीस सालचं आहे. नाव तुम्हाला दिसत असेल, ग्रँड हॉटेल. चला बघूया इकडे काय खायला मिळते आपल्याला ऑथेंटिक चव. इकडची खासियत बघा यार, हे चिकन ग्रिल. आम्ही पण चिकन ग्रिल मागवले. वाव, ग्रिल चिकन आलंय, सोबत चटण्या आहेत दोन. एवढं ज्युसी आहे ना, थोडंसं हलकं स्पायसी आहे पण टेस्ट आहे. आणि आली special chicken biryani Hyderabadi. Yes. और ये साथ में क्या है? चटनी आता है. अच्छा, biryani at its best, Hyderabadi biryani. मन तृप्त झालं, इच्छा पूर्ती. खूप सुंदर आहे, जास्त हेवी नाही आहे, एकदम स्पायसेस वगैरे, अरोमा परफेक्ट. आणि खाल्ल्यानंतर फालुदा तर पाहिजे, क्या बात है. बघूया टेस्ट करू हैदराबादी फालुदा. हॉटेल आलंय आपलं, फॅब हॉटेल्स डेक्कन हेरिटेज. पार्किंगला खाली जागा आहे, प्रॉपर गाडी पार्क केली आपण. हा एरिया आहे हॅबिट्स त्याला म्हणतात. तर मित्रांनो, आजचा व्लॉग इथेच संपवूया. हैदराबादची सफर अजून संपलेली नाही. उद्या आपण जाणार आहोत रामोजी फिल्म सिटी. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये रामोजी एक्सप्लोर करताना. तोपर्यंत बाय.
बाय.